कॉग्रेस पक्षातर्फे औसा मतदारसंघातून सर्व शक्तीनिशी निवडणूक लढवणार विद्याताई पाटील. औसा विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण सर्व शक्तीनिशी निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष विद्याताई पाटील यांनी केलं. औसा येथील शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी ही माहिती दिली. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की महिलांना तीस टक्के आरक्षण या धर्तीवर आगामी विधानसभा निवडणुकीत महिलांना काँग्रेस पक्षानं संधी द्यावी अशी मागणी आपण राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलकाताई लांबा यांच्याकडे केली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेनिथला, सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख, आमदार अमित भैया देशमुख, आमदार धीरज देशमुख यांच्याकडे आपण कार्याचा पूर्ण आढावा देऊन काँग्रेस पक्षाकडे रितसर फी फीस भरून उमेदवारीची मागणी केली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला एकोणसत्तर हजार मते मिळाली असून या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षच औसा विधानसभा मतदारसंघातून खऱ्या अर्थानं दावेदार असल्यामुळं आणि मागील दोन महिन्यापासून औसा विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींनी, सरपंच, चेअरमन व पक्ष कार्यकर्ते तसेच महिला यांच्या संपर्कात राहून त्यांचा आशीर्वाद सोबत घेतल्यामुळं आपण ही निवडणूक औसा विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे सहज जिंकू असा विश्वास विद्याताई पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
तुमच्या नावाची चर्चा चालू आहे, तर तुम्ही औसा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभेला निवडणुकीला उभा राहणार आहात, हे खरं आहे का?
नमस्कार.
तुमच्या नावाची चर्चा चालू आहे, तर तुम्ही औसा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभेला निवडणुकीला उभा राहणार आहात, हे खरं आहे का?
नमस्कार. या ठिकाणी आमच्या औशाच्या तालुका अध्यक्ष सईताई गोरे असतील, आमच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत, महाराष्ट्राच्या सचिव आहेत, सगळ्याच काँग्रेसच्या महिला काँग्रेस इथं आमच्या सोबत आहेत. मी गेली एक महिन्यापासून औसा तालुक्याचा दौरा करते आहे. गावागावात, घराघरापर्यंत माझा दौरा आहे. मी महिला असल्यामुळे मला प्रत्येक स्त्रीच्या चुलीपर्यंत जाता येतं एवढा मला अधिकार आहे. त्यामुळं औसा तालुक्यातील वातावरण काँग्रेससाठी अगदी खूप चांगलं आहे, पॉझिटिव्ह आहे, कारण पुढचा आमदार हा काँग्रेसचा काँग्रेसचाच असेल. आणि माझी उमेदवारी ही मला असं वाटतं की मला पक्षानं आदेश दिल्यामुळं मी तालुक्याच्या प्रत्येक गावागावात फिरते आहे. माझी उमेदवारी फायनल आहे आणि मी निश्चित निवडून येणार आहे. मी या तालुक्याच्या विकासासाठी अनेक वेळेस मागच्या वीस वर्षापासून प्रयत्न करते आहे, उमेदवारी मागत आहे. गेली तीस पस्तीस वर्षाचा जर आपण विचार केला तर महिलाला आजपर्यंत औसा तालुका असो, लातूर जिल्हा असो किंवा उस्मानाबाद जिल्हा असो, आमच्या काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली नाही. यावेळेस माझ्या रूपाने निश्चित देईल याची मला खात्री आहे.